नमस्कार, Shri Swami Samarth. मी उज्ज्वला वाघ स्वागत करते तुमचं माझ्या Stitching by Ujwala या यूट्यूब चॅनलवर. आज मी 4 वर्षाच्या मुलीच्या मापाचा frock बनवणार होते, तर तिच्याच मापाचा मी frock घेतला मापासाठी. तर चेस्टमध्ये मी 1.5 इंच जास्त घेतलं, शोल्डरवरती 1 इंच जास्त घेतलं मी, 4.5 आलं तर 5.5 घ्यायचं. आणि कमरेमध्ये अर्धा किंवा 1 इंच तुम्ही एक्स्ट्रा ठेवू शकता. तर मी इथं 1 इंच एक्स्ट्रा ठेवलं होतं कमरेमध्ये, 6.5 आलं तर 7.5 कमर घेतली होती. आणि घेर पण घेऊन घ्यायचा लगेचच, घेरची हाईट. तर हे बघा, तर हाईट पण 1.5 इंचाने मी वाढून घेतली होती खालच्या घेरची, तेच माप मी इथं टाकलं होतं लगेच पटापट. आणि हे तर फ्रॉकवरचं माप काढल्यानंतर मी लगेच लिहून घेतलं होतं आणि अस्तरवरती आपण टाकणार आहोत लगेच माप फ्रॉकचं. कोठी तर काढून घेतली मी लगेच माप टाकून. आता घेर पण काढून घेणार होती, तुम्हाला किती घेर पाहिजे त्याच्यावरती होतं. तर हा 1 मीटरमध्ये मी 4 वर्षाच्या मुलीचा ड्रेस बनवणार होती. 1 मीटर अस्तर व 1 मीटरच मेन फॅब्रिक पण होतं. तर खूप सोप्या पद्धतीने बनतो हा frock व फास्ट पण बनतो. तर हे बघा, सेम मी अशी वरची कोटी काढून घेतली फ्रॉकच्या आधी आणि उरलेल्या कपड्यात आपल्याला खालचा घेर काढायचा होता. आणि त्याच्यात जर तुम्हाला चुन्या टाकायच्या तर तुम्ही चुन्या टाकू शकता किंवा प्लेनही ठेवू शकता. तर मी प्लेन घेर ठेवला होता तिचा अम्ब्रेला टाईप, कारण कपडा थोडा जास्त पाहिजे चुन्यांसाठी, मग खूप छान वाटतो. आणि माप टाकताना 1.5 इंच घेर कमरेपासून तर खाली 1.5 इंच एक्स्ट्रा ठेवायचं, म्हणजे फोल्डिंग होईपर्यंत वरती अर्धा इंच जातं, खाली 1 इंच व्यवस्थित फोल्डिंग होतो. आणि अस्तर 1.5 ते 2 इंचानी कमी कट करायचं मापापेक्षा, म्हणजे अस्तर खाली येत नाही. तर ह्या प्रकारे थोडी गोलाई देऊन द्यायची कोपऱ्याला. आणि जर फॅब्रिक जास्त असेल तर तुम्ही चुन्या वगैरे टाकू शकता, पण हे 1 मीटरमध्येच बनवायचं होतं आपल्याला, म्हणून मी चुन्या वगैरे काही वापरल्या नाही, प्लेनच केला होता. तर लगेच मी सरळ कपड्यावरती अस्तर ठेवून आपल्याला पलटवून घ्यायचे होते. मोंड्यात पण आपल्याला पलटवायचे, म्हणजे स्लीवलेस होता तो frock म्हणून. तर गळ्यात व मोंड्यात आपण दोघंही ठिकाणी शिलाई मारून पलटवून घेणार होतो. तर या प्रकारे मी शिलाई मारून एक्स्ट्राचं जे कापड होतं बाहेर ते कट करून घेतलं आणि छोटे छोटे कट मारून मी पलटवून घेतले. तर दोघंही साईडला दोन्ही बाजूचे तेच करायचे मागे पुढचे जे, तर सेम सेम दोघं करून घेतले.
तर दोन्ही बाजू तयार झाल्यानंतर मी घेर पण दोन्ही सेम तयार करून घेणार होती. आधी कमरेला अस्तर जॉईन करून घेतलं व खालून लगेच फोल्डिंग करून घेतलं उलट्या बाजूने. तर मेन फॅब्रिकलाही तसंच करायचं, बिलकुल अर्धा पाऊण इंचाचा आपण फोल्डिंग करून घेणार होतो. आणि मध्यभागापासून अडीच अडीच इंच इकडे व इकडे दोघं बाजूला माप घेऊन टाकायचं आणि उंचीला 3 इंच आणि छोटे छोटे टक्स टाकून घेतले होते, कारण टक्समुळे थोडी फिनिशिंग ही चांगली दिसते. आणि लगेचच मी कमरेला वरची कोटी जॉईन करून घेतली होती. आता याला आपण छोटे नॉट लावायचे होते, जे दोरी बांधतो मागे ते आधी चिपकवून घेतले होते एका साईडला. आणि मग आपण सेम जी दुसरी शिवलेली साईड होती ती शोल्डर जॉईन करून घ्यायची. खूप इझी जातं असं केल्याने. आणि मग फिटिंगचं आपण किती फिटिंग करायची ते चॉकने मी हे करून घेतलं लगेचच. आणि फिटिंग करताना मी दाखवल्याप्रमाणे फिटिंग करायची. आधी मेन फॅब्रिक व वरून अस्तरची वेगळी शिलाई येते म्हणून कोटीपर्यंत तर सेमच येते सोबत सोबत. हे बघा, कमरेपर्यंत मी सेम फिटिंग केली होती. आणि खालच्या बाजूला दिसेल मी खालचा आणि वरचा अस्तर बाजूला करून द्यायचं आणि मेन फॅब्रिक आहे ना त्याला शिलाई मारायची. ही दुसरी जी शिलाई मारते त्याच्यात आपण अस्तर घ्यायचं, तेव्हा मधली जी मेन फॅब्रिकची बाजू ती मध्ये व्यवस्थित ढकलायची आणि मग त्याला फक्त अस्तरला शिलाई मारायची नंतर. तर या प्रकारे गोळा पण होत नाही आणि साईडला अटकत पण नाही frock. तर बघा छान तयार होता. आणि थोडं फॅब्रिक होतं तर मग मी खाली ना त्याला हे करून घेतलं होतं झालरसारखं, फ्लावर पण लावलं होतं. हे बघा खूप छान झालर तयार झाली होती. तुम्ही प्लेनही ठेवू शकता, पण मग होता कापड म्हणून मग मी लावून घेतली. आणि दुसरा सेम मटेरियलचं शिवलं होतं सेम, तर त्यालाही या प्रकारे डिझाईन करून घेतली झालरची आणि वरती एक बो लावला होता. तर छान तयार होते आपले frock. तर तुम्हाला हे frock आवडले असतील तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. धन्यवाद.